जनसुरक्षा विधेयक एकमतानं मंजूर मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या विधेयकाला विधानसभेचा हिरवा कंदील गुरुपौर्णिमेला ऐवजी शहांच्या दरबारात एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुषमा अंधारेंचा टोला आयकर विभागाच्या नोटीसीवरून शिरसाडांचं घुमजाव जाहीर कबुलीनंतर आता म्हणतात मी चुकून बोललो मुंबईत मराठी माणसाला घर नाकारल्यास होणार कारवाई मंत्री शंभूराज देसाईंची सभागृहात घोषणा वरुण सरदेसाईंना विधानभवन परिसरात धक्काबुक्की गोऱ्यांच्या सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा सरदेसाईंचा आरोप कल्याणमध्ये डेंग्यूमुळे तरुणाचा दुर्दैवी मृत्यू कल्याण पश्चिमेतील पाडा परिसरातील घटना कपिल शर्माच्या कॅनडातील कॅफेवर गोळीबार गेल्याच आठवड्यात झालं होतं कॅफेचं उद्घाटन सार्वजनिक गणेशोत्सव झाला महाराष्ट्र राज्य उत्सव महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून अधिकृत मान्यता